सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ तालुक्यातल्या कुची इथं बेंदूर अर्थात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. सणासाठी सजवलेल्या बैलांची गावात पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढून जल्लोष करण्यात आला. कुची गावातले प्रसिद्ध बैलप्रेमी म्हणून ओळखले जाणारे मारुती नारायण जाधव हे गेली अनेक वर्ष बैलांना पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळतायत. त्यांनी खिलारी आणि शर्यतीच्या बैलांना जोपासण्याचा छंद बाळगलाय. कुची गावात बैलांची संख्या कमी असली तरी बैलप्रेमी मारुती नारायण जाधव यांच्या गोठ्यात नेहमी बैलांची संख्या चांगली असते. ते प्रतिवर्षी बैलपोळ्या दिवशी बैलांना चांगल्या पद्धतीनं सजवून सजवलेल्या बैलांची धूमधडाक्यात वाजत गाजत संपूर्ण गावातनं मिरवणूक काढतात. त्यासाठी ते हजारोंचा खर्च करतात. पोटच्या मुलाप्रमाणेच ते बैलांचा सांभाळ करतात. बैलपोळ्या दिवशी सर्व जनावरांना सजवून त्यांच्यासाठी नवीन साहित्य आणून त्यांचं कुटुंब पूजा करतं. ही परंपरा त्यांनी जोपासली आहे. कुची इथल्या मारुती नारायण जाधव यांच्या बैलांची बैलपोळ्यानिमित्त निघालेली ही भव्य मिरवणूक. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.